नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण डब्ल्यू एच क्वेश्चन्स कसे बनवायचे ह्याची तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. ट्रिक नाही, फक्त सोपी पद्धत. तुम्हाला ती पद्धत वापरून काय करायचं की डब्ल्यू एच क्वेश्चन्स बनवायचे. बघा, लेक्चर शेवटपर्यंत पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि हा, अभ्यासामध्ये कधीच ट्रिक वापरता येत नाही. हा, तुम्ही गणित म्हणजे मॅथ्स तुम्ही ट्रिक्सनुसार तुम्ही सॉल्व्ह करू शकता, पण जे लँग्वेज स्टडीचे विषय असतात म्हणजे सब्जेक्ट्स असतात त्याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात आणि त्यानुसार तुम्हाला करायचं असतं, राईट. बघा, आता तुम्हाला हे डब्ल्यू एच क्वेश्चन समजण्याच्या पूर्वी तुम्हाला काही गोष्टी माहिती असणं गरजेचे आहे. वाक्यांचे प्रकार किती? चार. मग त्यातनं क्वेश्चन आहे बनवण्याचं इंट्रागेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय, प्रश्नार्थक वाक्य, बरोबर. आता ह्याचे किती दोन प्रकार पडले. पहिला आहे वर्बल, त्यालाच आपण एस किंवा नो टाईप क्वेश्चन म्हणू शकतो, म्हणजे असे प्रश्न की ज्यांचं उत्तर हो किंवा नाही मध्ये येतं, राईट. त्याच्यानंतर येतं दुसरा आहे डब्ल्यू एच क्वेश्चन. बघा, तुम्हाला एक क्वेश्चन देतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल, मग त्यानुसार तुम्हाला ती पद्धत सांगतो. आधी वर्बल क्वेश्चन समजून घ्या. मी तू जेवण करतो का, बरोबर. आता डब्ल्यू एच म्हणलं तर काय, तू का जेवण करतो आणि क्वेश्चन मार्क. बघा, लक्षात काय ठेवायचंय, ज्यावेळेस तुम्ही वर्बल क्वेश्चन करणार, हा जो का आहे मधला हा शेवटीच येणार. तू अभ्यास करतो का, तू अभ्यास केला का, तू तिकडं गेलास का, मी हे खाल्लं का, राईट. शेवटी का आलं की समजायचं की ते काय आहे तुमचं वर्बल क्वेश्चन. आणि हे जे का, नंतर काय, कोठे, कोणतं, नंतर कसं, किती, हे जेव्हा शब्द येतात वाक्याच्या मध्ये आणि शेवटी क्वेश्चन मार्क, मग ते समजायचं की तुमचं डब्ल्यू एच आहे. हे क्लिअर करून घ्या आधी, डब्ल्यू एच कोणता असतं आणि वर्बल कोणता असतं. आता ह्याच्यानंतर या, ह्याच्यानंतर आपण बोलूया की म्हणजे कसं डब्ल्यू एच क्वेश्चन्स बनवायचे. बघा, हा तर कन्सेप्ट तुमचा क्लिअर झालाय. बघा, मी तुम्हाला तीन काळ घेतलेत समजण्यासाठी. पहिला जो आहे तुमचा कंटिन्युअस प्रेझेंट tense, ह्याचं सूत्र बघा, subject plus am is are, नंतर व्ही वन plus I N G plus object. आता बघा, वर्बल क्वेश्चन जर बनवायचं म्हणलं तर काय की एक लक्षात ठेवायचं की त्या वाक्यांची सुरुवाती नेहमी टू बीच्या रूपाने होते. म्हणजे टू बीचं रूप कुठलं आहे याच्यामध्ये? ॲम is R घ्या सुरुवातीला, ॲम is R, नंतर काय सब्जेक्ट, ओके, नंतर काय V one plus object plus question mark. Okay, आता डब्ल्यू एच म्हणलं तर काय करायचंय तुम्हाला, ह्या सूत्राच्याच सुरुवातीला डब्ल्यू एच वापरायचं आहे. आलं लक्षात? बघा, एम I eating, मी खात आहे का? आता हे तर काय करायचं तुम्हाला, ह्याला स्मॉल आणि सुरुवातीला W H. What am I eating, आयचा अर्थ काय मी, व्हॉटचा अर्थ काय, आणि एम इटिंग म्हणजे मी काय खात आहे. आलं लक्षात? बघा, सुरुवातीला काय करायचं तुम्हाला, इथं डब्ल्यू एच घ्यायचंय आणि हे सूत्र आहेच्या तसं तुम्हाला लिहायचंय. सूत्रानुसार वाक्यरचना बनवायची, काही चेंजेस करायचे नाही. बघा, दुसरं सूत्र घेऊ कंटिन्युअस पास्ट टेन्सचं, मग लक्षात येईल तुमच्या अजून. बघा, सब्जेक्ट वॉज वर, नंतर व्ही वन प्लस ऑब्जेक्ट. सुरुवातीला काय करायचं, वर्बल क्वेश्चन बनवायचं. बघा, वर्बल क्वेश्चन म्हणलं तर काय, वाक्याची सुरुवाती कशाने होते, वॉज वेअर, म्हणजे टू बीच्या रूपाने. सुरुवातीला वॉज वेअर, बरोबर, नंतर काय हा सब्जेक्ट, ह्या वॉज वेअर नंतर ओके, नंतर V one plus object plus question. बघा, आता ह्या सूत्राच्या पहिलं काय करायचं तुम्हाला, हे काय झालं तुमचं टू बीच्या रूपाने जर वाक्य सुरुवात असेल तर समजायचं की ते वर्बल क्वेश्चन आहे, आणि त्याच्या आधी जर तुम्ही असं डब्ल्यू एच लावलं तर ते काय झालं तुमचं डब्ल्यू एच क्वेश्चन. जसे की बघा, वेअर वॉज he going म्हणजे तो कोठे जात होता. Same process, continuous future tense, same perfect present tense. बघा, परफेक्ट प्रेझेंट tense तुम्हाला एक्सप्लेन करतो, म्हणून एकच घेतो आणि नंतर मग ह्याला अपवाद आहे दोन काळ, कुठले, सिम्पल प्रेझेंट, मग ते तुम्हाला एक्सप्लेन करतो. त्यासाठी तुम्हाला ह्या काळांची सूत्र तुम्हाला पाठ असणं गरजेचे, तरच तुम्हाला हे लक्षात येऊन जाईल. बघा, परफेक्ट प्रेझेंट tense पाहू एका काळाचं, तसंच परफेक्ट पास्ट टेन्स आणि परफेक्ट फ्युचर tense तुम्ही करू शकता. बघा, परफेक्ट प्रेझेंट टेन्सचं सूत्र काय, subject plus have oblique has V three plus object. Okay, बघा सुरुवातीला काय करायचं, have oblique has, नंतर काय सब्जेक्ट, व्ही थ्री, ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क. हे झालं तुमचं वर्बल क्वेश्चन. आता ह्याला जर तुम्ही ऍड केलं ह्याच्या आधी डब्ल्यू एच झालं, काय झालं तुमचं डब्ल्यू एच क्वेश्चन. आता याला थोडंसं एक अपवाद आहे, perfect present tense, sorry perfect future tense आणि सिम्पल प्रेझेंट tense आणि सिम्पल पास्ट, ते पण एक्सप्लेन करतो. बघा आता या परफेक्ट फ्युचर टेन्सचं सूत्र काय बघा, परफेक्ट फ्युचर tense आणि कंटिन्युअस फ्युचर tense. बघा परफेक्ट फ्युचर tense म्हणजे काय, subject plus will oblique shall आणि त्याच्यानंतर काय आलंय हॅव. आता इथे काय सिंगलच होते ना तुमची टू बीची रूप, आता इथे विल आणि हॅव पण आले. बघा व्ही थ्री प्लस ऑब्जेक्ट. आता आपण जेव्हा वर्बल क्वेश्चन बनवतो काय घेणार सुरुवातीला विल किंवा शाल, नंतर हॅव न घेता डायरेक्टली सब्जेक्ट, म्हणजे विल आणि हॅवच्या मध्ये सब्जेक्ट घ्यायचे तुम्हाला. ओके, तुम्ही काय करता will have नंतर मग सब्जेक्ट, ते चुकणार तुमचं. विल आणि हॅवच्या मध्ये सब्जेक्ट घ्यायचं, question mark. Okay, object question mark. आता याचं डब्ल्यू एच करायचं म्हणलं सिम्पल, सुरुवातीला डब्ल्यू एच घ्यायचं. कंटिन्युअस फ्युचर टेन्सचं पण सेम, फक्त कंटिन्युअस फ्युचर tense मध्ये काय होईल, इथं हॅवच्या ऐवजी काय येईल बी, आणि इथं वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G. आता सेम सूत्र राहील, इथं फक्त काय राहील बी आणि इथं I N G. झालं सिम्पल, आलं लक्षात. आता ह्याच्यानंतर आहे सिम्पल प्रेझेंट tense आणि सिम्पल पास्ट tense, हे दोन जरा अपवाद आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला टू बीची रूपं हिडन मध्ये आहेत, लपलेले आहेत. कशी लपलेले आहेत ते बघा. काही मुलांचा, काही मुलांचा नाही, बऱ्याच जणांचा गोंधळ असतो की त्याच्यामध्ये do does कसं येतं. बघा सिम्पल प्रेझेंट tense आणि सिम्पल पास्ट tense. आता यांची सूत्र पहा. बघा यांचं सूत्र आहे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं subject plus V one S किंवा ई एस प्लस ऑब्जेक्ट. ह्याच्या ज्यावेळेस तुम्हाला निगेटिव्ह करायचंय, बघा समजून घ्या, काय येणार do oblique does not plus V one plus object. आता याचं तुम्हाला वर्बल क्वेश्चन करायचंय. बघा सुरुवातीला do does, नंतर काय सब्जेक्ट, नंतर V one plus object plus question mark. आता ह्याच तुम्हाला काय करायचंय डब्ल्यू एच, बरोबर. हे झालं तुमचं वर्बल. आता डब्ल्यू एच म्हणलं तर बघा ह्याच्याच पुढे तुम्हाला काय करायचंय, हे वालं सूत्र वापरायचंय, डब्ल्यू एच नंतर do does नंतर subject V one plus object plus question mark. म्हणजेच पहा When do you come म्हणजे तुम्ही कधी येता. Where do you live म्हणजे तुम्ही कुठे राहता. बघा, जे तुमचं वर्बल क्वेश्चन असतं ना त्याच्या सुरुवातीला तुम्हाला काय करायचं, डब्ल्यू एच लावायचं आणि बाकी सूत्र आहे तसंच तुम्हाला तिथं फॉलो करायचंय. ओके, हे लक्षात आलं तुमच्या सिम्पल प्रेझेंट tense. आता ह्याच्यामध्ये पण बघा, ज्यावेळेस तुमचे कर्ते I, we, you आणि दे असेल तेव्हा काय वापरायचं, डू. आणि ही, शी, इट आणि नेम असेल तर काय करायचंय, डज वापरायचे. ओके, हे लिहून घ्या, डू आणि डज कुठं वापरायचं ते. आता ह्याच्यानंतरचा शेवटचा कन्सेप्ट तुमचा सिम्पल पास्ट tense. बघा ह्याच्यात पण काय आहे, ह्याचं आधी सूत्र समजून घ्या पॉझिटिव्हचं, मग तुम्हाला निगेटिव्हचं सूत्र पण लगेच सांगतो. बघा सिम्पल पास्ट tense मध्ये सूत्र काय, Subject plus V two plus object. ह्याचं निगेटिव्ह करताना तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला did not घ्यायचंय आणि नंतर काय, वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि ऑब्जेक्ट. आता ह्याचं वर्बल पहा, सुरुवातीला काय येणार, did subject, नंतर व्ही वन प्लस ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क. आता याचं डब्ल्यू एच करायचं म्हणलं तर काय, सुरुवातीला डब्ल्यू एच, नंतर काय did, subject V one plus object question mark. Same वरचं वर्बलचं क्वेश्चन म्हणजे वर्बलचं जे सूत्र आहे ते खाली घ्यायचे आणि त्याच्या सुरुवातीला डब्ल्यू एच, म्हणजे what did you do म्हणजे तुम्ही काय केलं. आलं लक्षात? बघा तुम्हाला डब्ल्यू एच क्वेश्चन बनवण्याची खूप सोपी पद्धत सांगितली, त्यासाठी तुम्हाला काळांची सूत्र पाठ असणं गरजेचे आहेत, तेव्हा तुम्हाला ते बनवता येतील. सेम प्रोसेस तुम्ही हेल्पिंग वर्ब्समध्ये पण वापरू शकता. ओके, आता ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नेक्स्ट नेक्स्ट सेशनमध्ये आपण डब्ल्यू एच क्वेश्चन कशाचे बनवायचे आणि वर्बल क्वेश्चन हे हेल्पिंग वर्ब्स जे मॉडल ॲक्झिलरीज आहेत त्याच्यावर आपण सेशन घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.